ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अंबरनाथ शहराबद्दल विशेष प्रेम असून ते शहराचा विकास व्हावा म्हणून विविध विकास कामासाठी निधी उपलब्ध करून देतात. तसेच कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रयत्नातून अंबरनाथ नगरपालिकेला मोठ्या प्रमाणात विविध विकास कामासाठी निधी मिळालेला आहे. त्यातील एक भाग म्हणून दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत अंबरनाथ भगतसिंग नगर या ठिकाणी नवीन शौचालय बांधण्याकरिता पैसे मंजूर करून घेण्यात आले. त्या कामाचा शुभारंभ रविवारी दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अंबरनाथ नगरपालिका माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या शुभहस्ते करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरातील स्थानिक नागरिकांना अन्नदान वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या अन्नदानाचा लाभ परिसरातील शेकडो नागरिकांनी घेतला असल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी दिली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
अंबरनाथ अ, शहराबद्दल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं विशेष प्रेम आहे आणि श्रीकांत शिंदे आपले खासदार आहे, डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रयत्नाने अंबरनाथ नगरपालिकेला मोठ्या प्रमाणात निधी भेटलेला आहे विकासासाठी. त्यामधलाच हा एक भाग म्हणून दलित वस्ती सुधारणा अंतर्गत भगतसिंग नगर येथे शौचालय नवीन बांधण्यासाठी पैसे मंजूर झाले होते. त्याचा आज अ, कामाला शुभारंभ झालेला आहे आणि नऊ तारखेला माननीय मुख्यमंत्री साहेबांचा जन्मदिवस होता, तर त्याच्या अनुषंगाने या विभागात अ, सर्व नागरिकांसाठी अ, जेवणाची मी सोय ठेवलेली आहे आणि अन्नदान वाटपाचा आम्ही कार्यक्रम करत आहोत, ज्याच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना दीर्घ आयुष्य लाभो ही आमची सदिच्छा असते. ते बारा सीटचं शौचालय असणार आहे, सहा जेंट्स, सहा लेडीज आणि शौ अ, जे कचरा टाकतात आहे त्यासाठी तिकडे बांधकामामध्ये कचरा कोंडी बांधून घेतो आणि नगरपालिकेच्या मार्फत साफसफाईसाठी लवकर लोक यायला पाहिजे, त्याच्यावरती विचारणा करणार आहे. त्याच्यानंतर.